अरे राम राम हो सका पाटील.
च्या माय बहीण आला काही, आता 100% पैसे मांग. अगं राम राम का रामचंद्र भाऊ, बोला कशी काय चक्कर मारली वा इकडं?
आता काही नाही, जरा आलतो म्हणलं कामानिमित्त.
येले कल्टी कशी माराव आता. <laughs> अरे राजा, जराशे 5 मिनिटं आधी का आले असते ना तर म्हणलं आपल्या बा बसून बोलणं झालं असतं राजा. अरे काही नाही म्हणलं, एका जणाचे पैसे घेतले होते जरा शेतीसाठी, ह तर त्याचे म्हणलं पैसे नेऊन द्यायचे आहे 2 लाख रुपये. तर काल म्हणलं सोयाबीन निघलं का नाही, तर म्हणलं ज्याचे आहे त्याला नेऊन द्या आता, नाही का, म्हणजे जरा काम होते आपलं मग नंतर.
बापा तुम्हाला कायची गरज पडली बापा पैशाची? एवढे मोठे माणसं राजा तुम्ही, 3 आकडी 7-12 म्हणला तुमचा, आणि तुम्हाला काय 2 लाख मागा लागते हो कोणाले?
तसं नसते रामचंद्रा, ज्याचं त्याला माहित असते का. अबे मला सांग तू, सोयाबीनला ॲव्हरेज किती आला बे? 4 आणि 5चा. आणि तू सांग म्हणलं का खर्च किती आला का सोयाबीनच्या मागं? एकरी म्हणलं 10,000 खर्च होते का नाही हो? एकरीला का मग 10,000 का पिकले तर पाहिजे. एका माणसाची मजुरी आणि काय ते गळ्याच्या हातानं करणं, साल महिने हे तर लय चुकवा लागते ना राजा, ज्याचं त्याला माहित राहते गळ्या. नाही हो सदू पाटील, कोणापासून घेतले होते बाबा पैसे तुम्ही?
पैसे आपले मोतीराम सावकारापासून, दुसरा कोण आहे देणार? याजही भल्ला लावते भाऊ सूटचा, 6% याज असते का राजा?
तुमचं कोणतं काम होतं म्हणलं?
अरे काही नाही, मला पैसे पाहिजे होते 40,000 रुपये. पोरग म्हणलं लग्नाला काढलं ना आपला पिंट्या, त्यासाठी म्हणलं आज पोरगी पाहायला चाललो.
अच्छा अच्छा, संबंध आहे का पिंट्याचा? कोण्या गावला चालले बाबा? आपला इच्छा हो जायगाव जुमाडी, तिथं आहे ना आमचे सोयरे, तिथं मला या जरा पाहून. हो ना हो ना, लोकांच्या सोयरी का मोर्त. अबे तो पोराची सोयरी कोण होऊ देईल? बरं आहे ना. काय म्हणलं सरनेम पोरीवाल्याचं?
पोरीवाल्याचं अळणाव का? समोसे आहे म्हणे बा, मंदातला माणूस सांगे बा मला. आता इथून मला त्या माणसाला घ्यायचं आहे, बस त्याला घेतले की चालले रायगाव जुमाडीले. समजते मग समोसे आहे का कोण आहे तो.
पाहिजो रामचंद्रा, हे का पोरीवाल्याचं अडनाव नको सांगू, नाही तर हे का कांडी मारायचा होय.
अबे का पागल हाव का मी येले नाव सांगाले? बरं नाही हो पाटील, आपलं काम होईन का राजा?
नाही बेले का रामचंद्रा, पैसे काहीच नाही म्हणलं मापाशी. मापाशी का असते ना बा, एका शब्दात दिले असते ना तुला.
बापा एका शब्दात दिले असते, तो इथला नालायक नाही का पुऱ्या गावात. बरं ठीक आहे बा, मग चला येतो मग.
बबन्या आणि मारत्या दोघे जण तुम्ही कामाला लागा म्हणला. आता पोरगी कुठची होय का होय निकाल पता लावा. अब याची सोयरीक मोड लागते म्हणलं आपल्याला. अब येणं का मा पोराच्या वक्ती लय काळ्या केल्या का या रामचंद्रानं. हा आता येले म्हणलं पाटलाचा इंका दाखवा लागन ना.
असं आहे का? हे का लगेच मग संध्याकाळपर्यंत मला निकाल डिटेल तुम्हाला देतो ना. आता संध्याकाळ खायला पाहिजे का? अरे जायगाव जुमाळीत माय सोयरे आहेत ना, लगेच पत्ता. समोसे कोण आहे तो?
का रे बा उगंडा, तयारी झाली का? फोन आलता म्हणलं मला पाहुण्याचा, पाहुणे निघाले म्हणते तिकून. हा लयतलं म्हणलं या घंट्यात आपल्या घरी पोहोचते तर.
बापा रामाच्या रामपाऱ्यातच येतात का म्हणा?
अरे बुडे बा, तसं नसते म्हणलं. पाहिजा राजा, हे सोयरिकीचा पाहुणा होय बोलसान म्हणलं ते काही. हा सोयरीक टाकसान राजा हुकून एक तर म्हणलं ते पोराकडची पार्टी होय. हा त्याचं म्हणजे शब्दान शब्द आपल्याला झेला लागत असते म्हणलं, नाही तर बस आपलीच बांडी लावसान त्याच्या समोर.
अरे सोयरिकेचा पाहुणा होय तर मग का डोक्यावर बसवतं का राजा? इतक्या सकाळी म्हणलं बायानं स्वयंपाक कसा करावा, काय कसं करावं, हा काही म्हणलं तलाला मिळ नाही राजा. अरे बाबा आमच्या घरचं जेवण राजा आम्ही 1 वाजता करतो आणि पाहुणे जर म्हणलं सकाळी आले 8 वाजता तर बायाला म्हणलं स्वयंपाकाला किती वाजता भिलवाव, कायच करावं राजा. हे कसेच पाहुणे आले म्हणलं, एवढे म्हणलं असे घोड्यावर बसूनच येतं का काय माहित बा.
उकंडा बुड्याला सांग म्हणलं जरा समजावून ना. सोयरिकीत जर म्हणलं असाच बोलला तर झालं म्हणलं, पाहुणे थांबतीन का? हा बाताच पाहिजेत म्हणलं पाहुणे. बाबा थांबा ना राजा, तुम्ही तुम्ही कायलेच बोलता राजा म्हणतात मी थांब ना थांब राजा. मी म्हणतो आपल्या म्हातारा माणसानं कामाचे काम ठेवायचं ना, दोन टाइम जेवायचं आणि शांत राहायचं. ते जीभ राजा बळाल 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 तुमची चालूच राहते. हे असं झालं आणि ते तसं झालं. अरे का बाबा आहे बा, अरमान कटवून धाडलं म्हणलं तुम्ही आम्हाला.
अबे उकंडा तुले का फतरा समजते का लेका? माल्या हातून म्हणलं किती सोयरिका झाल्या आता, पण म्हणलं एवढा सकाळी येणारा पाहुणा नाही पाहिला बाबू मी हा. आणि एवढा सकाळी येणारा पाहुणा म्हणलं आम्ही काहीच नाही उतरू दिला, हा हाकलून लावला म्हणलं लेका. आता तुम्हाला काय समजते बे सोयरिका? आम्ही केला म्हणलं सोयरिका आमच्या काळात.
जाऊ द्या मास्तर, याच्या मागं लागून काही फायदा नाही राजा. हे ते याचीच लावते तर त्याला समजाव तुम्ही. तुम्ही म्हणलं पाहुणे म्हणलं गावात आले आणि तुमच्या घरी पोचले कीच मला फोन करजा, मी म्हणलं इकडे निकाल तयारी करून ठेवून देतो. बरं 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 ठीक आहे ना. अरे बाबा हे आजकालचे पाहुणे होय तर हे याच टाइमला येते तर आपल्याला काय करावं लागते ये ना काही बी. आपल्याला 1 वाजता करणार आहे आणि सकाळी 8 वाजता करणार आहे.
तुझ्या मनानं कर ना बा, आम्हाला कायले सांगतो.
हे ती ह्या बहीण कायच करावं राजा. बरं जाऊ द्या बरं बा, तुम्ही काय डोकं खाऊ नका.
का रे बबन्या, लावला का पत्ता तो?
मग फोन केलता माहिती होईल, त्याने फोन काही उचलला नाही. डबल एकदा करून पाहतो ना.
कोणाचा विषय होय पाटील? अबे रामचंद्राच्या पोराचा होय ना. रामचंद्रानं पोरग काढलं म्हणते लग्नाले, आज गेला ते पोरगी पाहिले. हा लोकांच्या सोयरीकीत कसा काळ्या करते घो सुटचा, त्याला जरा समजलं पाहिजे ना. जराशी म्हणलं कांडी फिरून द्या. रामचंद्रा कोणते पिंट्याचा बुडा का?
ते मिनिटाचा बुडा.
च्या मायले त्याचं पोरग लग्नाला आलंय का रामचंद्राचं? अबे लग्नाला येऊन तर 5-6 वर्ष झाले बे. अबे बेवळं आहे ना ते पिंट्या, हा त्याला कोण पोरगी देते? आता हे चालले असे दूर दूरचे सोयरे पाय, आसपास म्हणलं येईल कोणी देत नाही ना. ते तिकडे आहे म्हणते जायगाव जुमाडी सांग, 150 का 200 किलोमीटर आहे तू. हा अब येईल आसपासची पोरगी भेटते का राजा? इतक्या दूर कसा काय लग्गा लावला म्हणून भाऊ सुटच्या ना. लग्गा लावे ना ते, आपल्याला काय करावं लागते? आपल्याला फक्त आपलं काम करायचं आहे. अबे त्यानं का मा पोराच्या सोयरी किती का किती काळ्या केला बे. हा आता त्याला समजलं पाहिजे ना. त्या बबनाचं वैकेच आहे म्हणते ना कोणतरी तिथं.
अरे वैकीचं नाही, मला जवळच राहते त्या गावात नी. अरे एका मिनिटात पुरी माहिती भेटून जाते आपल्याला.
असं कर ना मग फोन, कायचा विचार करू राहिला?
एका मिनिटात.
हॅलो
हॅलो, हा बापू बबन बोलू लागलो म्हणला.
कोण बबन होय का? हा बोल बोल बोल.
अरे काही नाही, जरा असं काम होतं म्हणलं तुमच्याकडं. ते तुमच्या गावात ते समोसे राहतात का हो?
हो रे बबन, आपल्याच गावात राहते तो, आपल्या शेजारीच होत ना ते मधुकरराव समोसे.
त्याची म्हणलं पोरगी गिरगी आहे का लग्नाची?
हो एक पोरगी आहे बा त्याची लग्नाची, तुमच्याच गावातलं पोरग पाहिली येत आहे रे. हा माझ हातचा संबंध आहे ते.
च्या मायची खटखट, तुमच्याच हातचा संबंध आहे का ते? घ्या, आम्ही म्हणलं इकडे बिनकामीच परेशान होत जाऊ.
हे बाबा काय म्हणते काय म्हणते मला सांग ना पहिले.
अरे पाटील, हे संबंध माझा जवळच्याच हातचा आहे म्हणते.
अबे तू तुझ्या जवळायला सांग ना मग, पोरगा दारू पिते का, हे करते का ते करते म्हणून.
अरे नाही हो बाबा, असं फोनवर सांगता येते का? एक मिनिट मला बोलू द्या, मग सांगतो मी तुम्हाला समजावून.
काऊन रे बाबा, काय झालं? काही सांगायचं होतं का? पोरगा दारू गिरू पिते का रे?
आता तेवढं तर नाही कळा माहित बाप्पू, कारण त्याचा माझ्या संबंधच नाही आहेत ना. म्हणजे आपण आपल्याच कामात राहतो, आपल्या घरापासून दूर राहते ते ते त्या मोहल्ल्यात तर आपण या मोहल्ल्यात नाही, म्हणजे अशी तोंड ओळख आहे फक्त.
बरं बरं ठीक आहे ना.
बरं चला मग ठेवतो म्हणलं बाप्पू.
अच्छा अच्छा, ठीक ठीक ठीक.
घ्या हो पाटील. अरे माझा वयाच्या शेजारीच तर आहे म्हणते राजा, पण म्हणलं तुम्ही जे मला सांगितलं का नाही या गोष्टी म्हणलं फोनवर करायच्या नव्हत. जेव्हा म्हणलं ते गावातनी पिंट्या पाहायला येतील तेव्हा त्याला गाठा लागते. हो म्हणजे ते कोण्या दिवशी येते काय दिवशी येते हे मला जरी म्हणले निकाल सांगते ना. हा मग त्या टायमावर त्याला बरोबर ते पानपट्टीवर समजा कुठं चाय घ्यायला आले तर तेव्हा मग तिथं विषय काढ लागते, ते पिंट्या असा ते पिंट्या तसा. तर त्यातनी म्हणलं मले नाही जाते, उत्तम रावले आणि मारोत रावले पाठा लागेल. हो म्हणजे त्यातनी कसं आहे, तुमच्याही नावने आलं पाहिजे आणि माझ्या नावने आलं पाहिजे, असं काम करावं लागते ते.
हो आता ते बरोबर आहे म्हणत आलं, तसा जंगल बुत्ता बसवा लागते ते, हो म्हणजे कसं आहे आता फोनवर जर सांगितलं तर म्हणजे कोणा रेकॉर्ड होते काही होते, आणि सांगायला का रुजवात जर करून द्यायला आलं तर मला निकाला धन सापडतात ना गावातल्या का बदनामी व्हायची सोयरीक मोळे सोयरीक मोळे म्हणून. हो ते बरोबर नाही का? पाहू ना मग जेव्हा ते पोरीवाली इकडे म्हणलं घरदार पाहिली येतील तेव्हा बरोबर ते जंगल बुत्ता बसवता येते.
अरे बुवा ते शिरदाच्या 2 ट्रिपा पाठवल्या का तो? हे का लगेच तो पाठवल्या, आताच गेला ना ते गेलेला दोन म्हणलं शिरदा जास्त वाईटा. आणखी म्हणलं कोणाला किती किती ट्रिपा पाठवायच्या आहे गिट्टीच्या, याची म्हणलं निकाल नोंद करून घेजो. कालच्या ट्रिपाची वसुली झाली का निकाल?
अरे कायची वसुली आहे राजा फतराची, लोक म्हणते दिवाळी झाली आणि कुठं पैसा आहे बाबा, आम्ही काय आत्महत्या करावं का? अरे आत्महत्या करावं तर मग गिट्टी नेता कायले, हा घरदार म्हणलं बांधता कायले, तसंच राहतं मग बिन घराचं.
झिपऱ्या लोकांचं काम आहे सांगायचं, आपल्याला तर म्हणलं आपली रिकव्हरी करावंच लागेल ना.
अरे हो रिकव्हरी तर करावंच लागते, पण काही लोकांना म्हणलं पैसे दिल्यावर ना लोक राजा पैसेच नाही काढत ना खिशातून बाहेर, त्याच्या का खिशात हात घालून पैसा काढता आता.
याच्या मागं नका लागू तुम्ही, मी तुम्हाला म्हणलं निकाल रिकव्हरी करून देतो उद्यापर्यंत. अरे कुकडे भादरते ना हे गेले का सुतार आहे का?
अरे नाही हो भाऊ, ते म्हणलं जायगाव सोमाळीचा रस्ता कोणता आहे?
हे का इकडेच आहे समोर 2 किलोमीटर, पहिला स्टॉप झायगाव सुमाळीचाच आहे. अरे काहून काकाजी काय झालं?
अरे काही नाही, तिथं म्हणलं समोसेच्या घरी चाललो आम्ही, त्यांची म्हणलं मुलगी बघायची आहे, तर त्या निमित्तानं चाललो होतो.
समोसे म्हणजे आपले ते मधुकर समोसे का?
च्या बहीण का त्या भोपा सुद्धा घरी चालले का तुम्ही?
बा झिपऱ्या जरा थुतर बंद ठेव ना, तुला किती कप सांगितलं का मग भादर भादर करत नको जाऊ म्हणून. अबे मी म्हणतो तुला खाऊनच अशी सवय आहे.
नाही हो, हे काट्टा काऊन असं म्हणून राहिलं म्हणलं.
अरे काही नाही, त्याचा काका लागते ते थट्ट्यानं बोलते ते, बाकी काही नाही. तुम्ही जाऊ द्या म्हणलं इकडं समोर 2 किलोमीटर, पहिला स्टॉप म्हणजे झायगाव सुमाळी. आणि गावात तुम्ही कोणाला विचारलं समोसाचं घर कोणतं आहे तर म्हणलं बिलकुल हे बा तुम्हाला घरी नेऊनच सोडते.
बर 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 ठीक आहे ना.
का बे झिपऱ्या, तुला समजत नाही का का फोत्र आले का? ह्या थोत्रा आले का? अबे सोयरीक संबंध असते ना, असं नसते बोलत ना बाबू रे.
अबे त्या समोशाबद्दल कसं का चांगलं सांगणार आहो मी, त्याची पोरगी म्हणलं एक सोना माली.
अच्छा मायची खटखटले का? अबे कुठे कुठं खाते उघडून ठेवले बे?
खात्याला जागी आहे, त्याचा नको विचार करू तू. अरे झिपऱ्या म्हणतेत ना मले, झिपऱ्याचा नाद करायचा नाही.
अगं नाही का रम्या भाऊ, म्हणलं सोयाबीन काही न्यायचं का का मार्केटले?
अरे परला जरा थांबून जाय म्हणलं. हा इतक्या लवकर काही भावाला का वाढला का लगेच सोयाबीनच्या? हा
हो ना, म्हणून तर काही नाही करू राहिलो मी.
चालले का भिका पाटील म्हणलं त्याचं सोयाबीन घेऊन गेला का मार्केटले? काय भाव गेला असं? हा 35 रुपये तर गेले का? अबे सध्या भावच नाही ना सोयाबीनले, सध्या भावच नाही म्हणला. जेव्हा सोयाबीनचा तुटवडा पडल तरी भावाला वाढते का?
तुटवडा पडाची वाट पाहतो म्हणलं तर आपला पाला पडते इकडे. अरे लोकांचे देणं घेणं आहेत ना, काय करावं काही समजत नाही या बाबा.
अरे भाऊ राम राम हो.
च्या बहीण कोण आहे चिन? बोला काय म्हणता पाहुणे बा?
अरे काही नाही तर म्हणलं मधुकरराव समोसेचं घर कुठं आहे हो? चला घरच नाही सापडत आहे आम्हाला राजू.
अच्छा अच्छा, ते आमचे मधु भाऊ का? अरे काय इथून जवळ असता राजा आहे का, थोडस म्हणजे समोरच्याच गल्लीत घर आहे त्याचं.
या बहीण राजा आहे बा, 7-8 खेप तर याच गल्ली बसून गेलो राजा आम्ही. लोक बा तुमच्या गावातले पत्ता सांगत नाहीत बा बरोबर. हो ना, कोणी इकडे सांगते तर कोणी कुकडे सांगते. हे तर राजा पाहुणा माणसं सांगा राजा हो, असं नाही करायला पाहिजे राजा. हा काय असं करा बाबा? अरे एखादा बेवडा फेवडा असं सुज्ञ माणूस म्हणलं राजा तुम्हाला गलत पत्ता सांगन का राजा? हा एवढा म्हणलं तुम्ही विचार तर करायला पाहिजे. काय राजा एकदम तुम्ही गावालाच खराब म्हणून दिला आमच्या.
नाही गाव खराब आहे असं नाही म्हणलं आम्ही, गावातले लोक खराब आहेत पा काही लोक, ज्याने समजा आम्हाला पत्ता गलत सांगितला असे लोक. बाकी तुमचं गाव राजू गाव तर एक नंबर आहे बा, मजा नाही म्हणजे असे देवासारखे लोक आहेत. आता पहा बरं तुम्ही आम्हाला भेटलेच की नाही? हा तुम्ही देवासारखेच भेटले की नाही? तुम्ही जर म्हणलं पत्ता नसता सांगितला आता आम्ही काय आतापर्यंत फिरतच राहिलो असतो.
हो आता ते झालं म्हणा. आता मधुकर राव का राजा दुसरे माणसं आहेत का राजा? आमच्या म्हणलं बसणं उठणं सांगत आहे ना, आमच्या पार्टीचेच माणसं आहेत ना ते. हे बा इथून म्हणलं तुम्ही समोर जा, इथं म्हणजे मागच्या गल्लीतच त्याचं घर आहे, जा.
काही विशेष काम काढलं का हो?
हो त्याची पोरगी आहे म्हणते ना लग्नाची, तर पायनीसाठी आलो होतो आम्ही.
त्याच्या पूर्वी पाहायला आलते का तुम्ही? मायची खटखट.
हो त्याच्याच पोरगी पाहायला आलतो. लोक वगैरे चांगले आहेत ना ते? पोरगी वगैरे काय म्हणजे चांगला ना, मस्त व्यवस्थित आहे ना?
आता आपल्याला काय माहित आहे राजा हो, आपण राहतो आपल्या कामात, त्याचं ते माहीत. आपल्याला काय करावं लागतं मी म्हणतो बा, आम्ही ध्यान नसतो त्यात, आमच्या डोळे असते म्हणलं बंद हो, आणि आम्ही आमचं काम करत राहतो बस.
मायची खटखटले का रामचंद्र, हे का माझ्या मनात आहे म्हणा.
अबे हे शेजारी होय ना बह्यार तूत राजा द्यायची. हा भावकीले गती आणि शेजारीले प्रगती सही नसते होत. यायच्या मागे लागून राजा आपण आपला संबंध होकवतो का? आता घरच्या लोकांचं आपल्याला काय करावं लागते राजा? पोरगी चांगली असली जाय तिकडं, आपल्याला काय पाहिजे? आपलं फक्त घर सांभाळलं पाहिजे बस, याच्यापेक्षा काहीच नाही पाहिजे आपल्याला.
बाबा पुरं गाव सांभाळते, तुमचं घर काऊन नाही सांभाळ ना?
अरे च्या भाई रामचंद्रा कसं करतो, पोरगी पाहायला चालतं का नाही म्हणलं?
आता इतक्या दूर आलो घरापर्यंत तर जाच लागल ना.
अरे चला भाऊ येतो राजा आम्ही, गावाबाहेरचे म्हणलं ते पाहुणे राजा आमची वाट पाहत आहेत. हा याची खटखटले का फोन करू करू परेशान करून टाकलं ते ना.
अरे एवढे काळजीचे असते तर तुम्हाला घ्यायला आले असते ना.
माझी खटखट रामचंद्रा चाल चाल बरं इथून लवकर.
च्या मायची खटखट सांगले का? आता हे काऊन रागाने गेले म्हणा? लोकांची मदत करणं गुन्हा आहे रे बा. हा लोकांना म्हणलं खरं सांगता नाही.
अरे काका म्हणलं राजा, माली पोरगी लग्नाची आहे, या मधुकर समोसानं काही सेटिंग लावली हा, काही म्हणजे लक्षातच नाही ना आपल्या कानावर तरी म्हणलं त्यांना टाकलं का की पाहुणे येत आहे पाहिले का काही, का तुम्ही ये जा का काही, काहीच नाही ना. बापरे बापले का दोस्ताना, एवढा भरोसा नाही नव्हता का त्याला आपल्या?
अबे जाऊ दे ना आता, त्याचं पाप त्याच्या संग, आपल्याला काय करावं लागते. चाल चाल बरं, आपण आपल्या कामी लागू आपण.
का बे मास्तर, कुठे आहे तो? आले पाहुणे आलेच नाही आणखी. 8 वाजता येते, 9 वाजता येते का? कवा पारचा म्हणलं स्वयंपाक करून ठेवायला लावला भैया. 11 वाजून राहिले ना. हा 11 वाजत आहे ना म्हणलं. आता सांग म्हणलं, ते स्वयंपाकले का डबल गरम नाही करायला लागत का? हा कर बरं फोन कर बरं तो पाहुणे कसे पाहुणे बोलावलेले का?
मधू मुसळ घाल बुड्याच्या तोंडात.
च्या बहीणचं मास्तरलं मारलं का बे? मास्तरल्या मातोंडात मुसा घालतं का बे? हो बे.
अगं बुडा जरा शांत बस ना राजा. अरे त्यांना मुसळ घाल नाही म्हटलं ना, मुसळधार पाऊस चालू आहे म्हणते तिकडे. हा त्यानं फोन केलता म्हणते सगळेच पाहुणे ना बा इकडं मुसळधार पाऊस चालू आहे बा, ते सांगू लागला ना ते तुला राजा ऐकून नाही येत ना काही नाही म्हणलं बा, घर बसल्या उपट आणते तू.
बाबू मधू, नाकावर हुक्की मारीन तर सात नाकाचा मुच्छीन म्हणलं. हो तेवढं ऐकू येते का मला? त्यानं काय म्हणलं मला? हा मातोंडात मुसा घाल. अबे तू काय मातोंडात मुसा घालतो म्हणा बाबू मास्तरल्या, ध्यानात ठेवतो. नाही तो या तोंडात म्या मुसा घातलं तर बाबू नावाला बुटगा नाही म्हणलं.
अगं बुडा थांब ना राजा, जरा शांतीले धर बरं तू. बुडा 100% मौत मागू राहिला. बुड्यानं आता जर भादर भादर केली तर बुड्याची इच्छाच पूर्ण करतो. हा गुप्ती घालतो छाताळात बुडग्याच्या. तू तर बंद ठेवूच नाही राहिला. हे पाहुणे कुठं मेले भोसडचे काय माहितलं का? अरे गावातलं घर म्हणलं यायला सापडत नाही आणि सांगा राजा म्हणलं अशा घरात पोरगीच कशी द्याव. हे तर राजा हा फोन करू करू म्हणलं का परेशान हो मी, कुठं आहे कुठं आहे ते म्हणते इथं जाऊ ना इथं जाऊ ना इथं जाऊ ना. अरे इथं आहे पण हाय कुठं हे तर सांग म्हणा. मला तर वाटतं आपण त्याला घ्यायला जायला पाहिजे होतं बा. मधू तू झोळाच्याच लायकीचा आहे का? अबे मग हे आधी नाही सांगायचं का? आपण त्याला घ्यायला नसतो गेलो का बस स्टँडवर? एवढा उशीर झाला असता का आपल्याला? का जागेवर 2 घंटे लेट आहो ना आपण, 2 घंटे लेट आहो म्हणलं. तू सांगले का आता आता बायाला किती त्रास येईन रे, खाणं ते डबल डबल गरम करा आणि ते चहा गरम करा आणि काय माहिती खटखट राजा. हा जाऊ दे आता, निकाल गोष्टी आपल्या आजच्या असते का? एखादा होय राजा आले पाहुणे. अरे या या या, राम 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 पाहुणे, राम राम हो पाहुणे बा.
राम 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 अरे काय राजा, तुमचं काय म्हणते ते घरात नाही सापडत आहे राजा.
राम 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 राम.
हो ना, या गल्लीतलं त्या गल्लीत आणि त्या गल्लीतलं मला या गल्लीत ना इथं राहा ते लोकेशन बी काम करत नाही ना. मॅप लावला होता आम्ही समजा, तर ते मॅप काम नाही करत आहे. अरे तुम्हाला मी सांगत आहो फोनवर लोकेशन पाठवा लोकेशन पाठवा लोकेशन पाठवा, तुम्ही काही कट नाही करू लागले. मॅ म्हणलं यायले मग जाऊ द्या बा, आपणच घर शोधू म्हणलं. हा तर कसं आता लोकांपर्यंत गेले की म्हणलं लोक जरा अलग अलग सांगते का म्हणून होय.
लोकांचं काय हो, लोक तर काही सांगते तर फक्त म्हणलं ऐकणारा हुशार पाहिजे आणि ऐकणारा का म्हणलं बयाळ असला तर मग झालं. असा म्हणलं संबंध होतील का? अरे एक संबंध म्हणलं झाला तर मला म्हणायचं हा काहून का म्हणलं याचं ऐकणं त्याचं ऐकणं आणि स्वतःची बुद्धी लावणंच नाही. त्याला काय म्हणते मला बह्याळ माणूस. या बह्याळ माणसाच्या हातून कोणता संबंध होईल का? नाही, त्याच्या घरचे संबंध करणं नाही होत. हा कसं आहे, लोकांवर इतका भरोसा नाही करायला लागत म्हणलं. अरे लोक राजा आहे पा, घोड्यावर बसू देत नाही तर आणि पैदल चालत नाही तर. हा लोक सांगे ना काही बी, आपण डोळ्यानं पाहून स्वतः खात्री करून घ्यायची, एवढं समजते मला. नाही नाही आम्ही हुशारच आहो म्हणा, आम्ही ऐकलं नाही कोणाचं.
आता येले कसं सांगू, पोरगी कशी असली तर आम्हाला चालून जाते म्हणून, फक्त पोरगी पाहिजे.
<laughs> म्हणलं पोरगी इथंच दाखवता का का घरात चालता?
सांगा राजा, बोलता बोलता म्हणलं बा घरात बलवातच राहिला. बरं या या या, चला चला बरं घरात चला बरं.
या घरात फुकटाचं खाली बनवूनच ठेवलेलं आहे तुमच्यासाठी.
शा बहीण, ते बुडवा काय म्हणते हो?
तू काहीतरी फुकटाचं खायला या का काहीतरी असं ऐकलं बा.
अरे म्हातारा माणूस आहे ते, म्हातारा माणसाच्या मागं लागता का? आणि त्यातल्या त्यात म्हणलं त्याला गोळ्या चालू आहे आता, सकाळची गोळी घ्यायची बोलली असेल हो. आता म्हणलं मी एकटा कुठे कुठे ध्यान ठेवणार हा? एक तर हे पाहुण्याचं हे आणून द्या ते आणून द्या, सामान सुमान म्हणलं आणून द्यायला बायाले, त्याच्यात म्हणलं माया काही लक्ष राहिलं नाही. आता म्हणलं पहिले त्याला गोळी देऊन द्या लागन हो, नाही तर मग ते समजा संबंधात काही बोलायचे.
अरे गोया म्हणले नाही, गोया तर तुमच्या स्वप्नाला चालू करावं लागतील का हो?
<laughs> हे बा हे असे बोलतेत मग ते. हो ना हो ना, त्याचं म्हणजे डोकं काम नाही करत आता. आता टेन्शन आहे बा जवानीतलं, जवानीतलं म्हणजे लय टेन्शन आहे बा. 7-8 लेकरं जगवणं, त्याचे लग्न शिक्षण हे ते, त्याच्यानं त्याचा दिमाग झाला हँग. हो कमी वयात नाही जास्त टेन्शन आले की त्याचं होतेच ना, त्याच्यानं होते. तर त्याच्याकडे म्हणलं तुम्ही काही ध्यान नका देऊ है ना. हो म्हणजे आपल्या घरचा माणूस समजून चला त्याला आता नाही का. हो आता तसंच म्हणा लागन म्हणा, घरचाच माणूस म्हणा लागन ना. चला चला बरं घरात चला बरं, पहिले ऊन लागत आहे चटा चटा. हो हो या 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 या. तर रामचंद्रजी हे आहे म्हणलं पूर्वीचं घर, हे जे फेट्यावाले आहेत ना हे म्हणलं पूर्वीचे वडील आहेत, आणि हे जे बुडीबा आहेत हे म्हणलं पोरीचे आजोबा आहेत. अच्छा अच्छा अच्छा. तर तुम्हाला म्हणलं पोरीला जर काही विचारायचं असेल तर बा विचारून घ्या. बरं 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 ठीक आहे ना. बंडू भाऊ विचारा ना तुम्ही.
आता काय त्यातनी कोणी विचारलं तरी काय आहे म्हणा, विचारा ना तुम्ही, काही ना विचारा.
अरे नाही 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 तसं नसते राजा. हा विचारा ना तुम्ही, तुम्हाला संघ कायसाठी आणलं तर मग विचारा म्हणलं, तुम्हीच विचारा काय काय विचार लागते ते नाही का.
बर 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 बर. पोरी काय नाव म्हणलं तू आलं?
शिला, शिला नाव आहे म्हणलं.
बस बस बस, झालं झालं झालं. अरे पोरगी पसंत आहे म्हणलं आमच्या.
अरे पाहुणे पाहुणे ते पोरगी ना, ते पोरीची माय होय ना. हा पोरीची माय पसंत करता का? पोरीला पसंत करा ना पहिले.
मायाची खडखड. आता पोरीला नाव विचारलं तर मग माय नाव सांगू राहील ना, मग आम्ही काय समजणार हा? काय राजा.
अहो शकुंतले तू शांत बस ना बा. तू कायला सांगू लागली? एवढी का तुला का लग्नाची हौस आहे का? हा शांत बस ना जराशी.
अहो मग ते कशी बोलते तुम्हाला माहित नाही का?
माहित आहे सर्वालेच, शांत बस तू, तिलाच बोलतो म्हणलं.
बोलू द्या ना बापा, मला काय आहे?
काय नाव म्हणलं पोरी तू आलं? मला दावता, मला दावाचं नाव म्हणलं झायदाव झुमाली आहे.
अरे च्या मायची खटखटले का, पोरगी तर तोतरी आहे आणि बैरी आहे.
एक मिनिट राजा, सुपारी मुपारी खाऊ नसन बाई, ते कानातलं भेंड आणि तोंडातली सुपारी थुकून बोल बरं.
अबे बंडू तिच्या तोंडात पैदाइशी सुपारी आहे, ते सुपारी म्हणलं काय आमची आहे ना, देवा घरची आहे ते.
बहुतेक मग भेंड देवा घरचंच असन. सांगा राजा, पोरगी म्हणलं तो तरी आहे न बैरी आहे, काय आहेस करा हा?
अबे तर आपला पिंट्याच कोणता धडाचा आहे बे. हा दिवसभर का 90 मारून राहते ना, त्याला अशीच पोरगी पाहिजे ना, किती बोललं तरी ऐकू नाही गेले पाहिजे. आणि हे जर समजा काही बोलली त्याला काही समजलं नाही पाहिजे, असंच पाहिजे ना आपल्याला, म्हणजे घरात शांती राहते ना, बाकी काय.
बाई तुला नाव काय म्हणलं? नाव नाव.
अहो हे मार थुतराचे नाव विचारत आहेत ना ते लोक.
मला नाव तर मला नाव शिला आहे.
बरं बरं, किती भाऊ बहिणी आहात तुम्ही?
बापा तुला दावाच आमचा आहे.
च्या मायची खटखटले का, कमाल झाली पोरीची.
रामचंद्रा लेखा कमाल तर बापाची म्हणा लागून पुरं गावात यायचं आहे म्हणल्यावर.
अरे बा बंडू, मी काय म्हणून राहिलो आणि तू काय म्हणून राहिला? अरे पोरगी म्हणलं जराशी बयाडे आहे.
अबे जराशीच आहे का, पुरीच बयाड आहे म्हणलं पोरगी. पण ते कसं आहे आता पोरीच्या मायच्या इकडे पाहून जरा शांत आहो मी.
अरे च्या बहीण लेका, झालं का सुरू? तो आलं जरा आवडतं घे म्हणलं बंड्या, इथं लेका आपण पिंट्यासाठी आलो ना, आणि तू लेका तो आला जंगल बुट्ट्या तयारीत नाही.
आता काही हरकत नाही म्हणलं, रामचंद्र आहे बा, पोरगी पसंत करून टाक. आपला पिंट्याच कोणता दुधान धुतलेला आहे. हा हे जर म्हणलं सोयरी घातून गेली तर बाबू पिंट्याला पोरगी भेटणार नाही हो. येले म्हणलं होकार देऊन दे तू, पुढची पुढे पाहिजे रे बा. ऐक माली.
अरे हो तर म्हणलं जराशी विचारपूस तर करावंच लागत ना.
आता करणं तर मग तुला कोण हात धरले तर?
पाहुणे बा, मी म्हणतो काही जर विचारायचं असेल तर म्हणलं विचारून घ्या, काहून का आणखी जेवण करायला बसा लागते ना. हो ना हो ना. बाई तो आला मामकुळ कोणता आहे हो बाई?
पाहुणे बा मामकूड तर नाही, पण जाणकूड आहे म्हणलं आमच्यापाशी डवऱ्याचं. अरे का निकाल प्रश्न का तिलेच पुसता का काही? आम्हाला पुसा ना, आम्ही सांगतो ना काही.
बरं बरं बरं, मी काय म्हणतो पाहुणे बा, पोरगी आमच्या पसंत आहे म्हणलं तर आता तुम्हाला दिवस देतो म्हणलं आम्ही. आजची आहे 27 तारीख, तर समजा 29 तारखेला या तुम्ही आमच्या गावात, आमच्या घरदार पाहायला या आणि आमचा पोरगा पाहून घ्या. बरं बरं बरं, ठीक आहे ना पाहुणे बा, चालते ना. बरं चला मग आता जेवण वगैरे करून घेऊ.
अरे पोरीच्या बापाला विचारून घ्या ना त्याले, 29 तारीख चालते का तर?
अरे तुम्ही 29 तारीख म्हणता, तुम्ही जर म्हणलं बा आमच्या मागात चला ना आमच्या घरदार पाहून घ्या, त्याचाही आम्ही तयार आहो ना. हा चालते म्हणलं आम्हाला 29 तारीख, काही टेन्शन नाही.
बर बर बर, ठीक आहे मग. आता आमची तर पसंती आहे बा, तुमची पसंती आम्हाला दर्शव जा आता 29 तारखेला.
हो आता ते आहे म्हणा. बरं चला ना, पहिला आता जेवण वगैरे करून घेऊ ना.
हो चला चला चला.
हो हो, चला चला चला.